पद्मश्री कैलाश खेर यांच्या बहारदार लाईव्ह कॉन्सर्टनं चार दिवसांच्या पाचव्या खानदेश महोत्सवाचा समारोप झाला. हजारो नाशिककरांच्या प्रतिसादानं कैलाश खेर यांची कॉन्सर्ट उत्तरोत्तर रंगत गेली.
तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरी जान के सदके में कुछ ऐसा कर जाऊं, तूने क्या कर।
नाशिक पश्चिमच्या भाजपच्या आमदार सीमा महेश हिरे यांनी आयोजित केलेल्या चार दिवसांच्या पाचव्या खानदेश महोत्सवाचा सोमवारी रात्री मान्यवरांच्या उपस्थितीत तसंच पद्मश्री कैलाश खेर यांच्या कैलासा बँडच्या उत्कृष्ट सादरीकरणानं संपन्न झाला. यावेळी मैं अटल हूँ सिनेमाचा ट्रेलरही प्रथमच कैलाश खेर यांनी प्रेक्षकांना दाखवला. तसंच माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांना जयंतीनिमित्त आदरांजलीही वाहण्यात आली. याप्रसंगी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, खासदार उन्मेष पाटील, जिल्हाधिकारी जलज शर्मा, आमदार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, महेश हिरे, भाजपचे आध्यात्मिक आघाडीचे राज्य समन्वयक तुषार भोसले, सह मुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, लक्ष्मण सावजी, श्याम बडोदे, भगवान दोंदे, राकेश दोंदे, योगेश हिरे, जगदीश पाटील, प्रतिभा पवार, पुष्पा आव्हाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी खानदेश महोत्सवाच्या भव्य दिव्य आयोजनानं आणि त्यानिमित्त उत्तर महाराष्ट्रात एक मोठा इव्हेंट आमदार सीमा हिरे तसंच रश्मी हिरे आयोजित करीत असल्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले. पाचही महोत्सवांना हजेरी लावत असून दरवर्षी वाढत जाणारा प्रतिसाद थक्क करणारा असल्याचंही महाजन यांनी यावेळी नमूद केलं.
बोला भारत माता की, भारत माता की, बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व नाशिककर बंधू भगिनींनो, खानदेश महोत्सवाच्या निमित्ताने आज सीमाताई, महेश, रश्मी यांनी अतिशय सुंदर कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. ऑडियन्स भरपूर आहे, मला अर्धा एक तास बोलायचं आहे आपल्याशी, चालेल? नाही म्हणताय समोर सगळे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण बघतायत. मागच्या वर्षी, गेल्या वर्षी शंकरजी होते, यावेळेला कैलासजी आहेत आणि दोन्ही कार्यक्रमाला भाषण करायला गिरीशजी पण आहे. ही तिन्ही नावं शंकराची आहेत, शंकर भगवानाची आहेत. हे कैलासजींनी मला तर सांगितलं गिरीश म्हणजे शंकराचं नाव आहे म्हणून, आणि महेश इकडे आहेत. सगळा योगायोग आहे. लक्ष्मण, तुम्ही असं काही बोलू नका.
हा योगायोग आहे, परंतु अतिशय सुंदर असा कार्यक्रम दरवर्षी नाशिककरांना एक मोठी पर्वणी सीमाताई आपण या ठिकाणी देतात. खानदेशची संस्कृती, त्याचं खानपान, त्याच्या चालीरीती या सगळ्याचं दर्शन आपण या महोत्सवाच्या माध्यमातून लोकांपर्यंत, नाशिककरांपर्यंत या ठिकाणी नेत आहात. त्याबद्दल आपल्या मनापासून खूप खूप आभार या ठिकाणी मानतो. कैलासजी, खरोखर आपण म्हणजे मला मी आपले गाणे ऐकत होतो, मैं आपको सुनता था अभी तक, लेकिन आपको सामने देखकर आप जब गा रहे हैं तो मुझे बहुत अच्छा लगा, बहुत खुशी हुई. मैं ज़्यादा समय नहीं लूँगा. सीमाताईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा. रश्मी आहेत, आपलं नाव नंतर घेतो, कारण मेहनत दोघींची आहे.
आमदार सीमा हिरे यांनी प्रास्ताविक तसंच पाहुण्यांचं स्वागत केलं. आपल्या मनोगतातून आमदार हिरे यांनी एकवीस वर्षांपासून या महोत्सवाची वाटचाल विशद केली.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि दरवर्षी आवर्जून आपल्या खानदेश महोत्सवाला उपस्थित राहणारे आमचे बंधू खासदार उन्मेषजी पाटील, आमचे नाशिक शहरातले आमदार राहुलजी ढिकले, सर्व सन्माननीय मान्यवर इथे उपस्थित आहेत. अनेक आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संपूर्ण नाशिककर, आपण सर्वांनी खूप चांगली दाद तीन दिवसापासून या खानदेश महोत्सवाला दिलेली आहे, त्याबद्दल सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. खरं तर आपण हा पाचवा महोत्सव इथे भरवलेला आहे आणि चार दिवसापासून भाऊ भरगच्च असे कार्यक्रम आपण केलेले आहेत. मी गिरीश भाऊंचा खास धन्यवाद मानेल, कारण त्यांनी खूप मोठा सपोर्ट या खानदेश महोत्सवासाठी केलेला आहे आणि त्यामुळे हा महोत्सव जोरदार झालेला आहे भाऊ. त्यामुळे तुमचं खास करून धन्यवाद. आज मला खूप आनंद होत आहे की ज्या वेळेला आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो, खरं तर पंधरा वर्ष नगरसेवक आणि दोन टर्म आमदार म्हणून काम करत असताना आम्हाला सगळ्यांना साहेबांचे खूप आशीर्वाद मिळालेले आहे, भाऊंची कायम साथ मिळालेली आहे आणि त्यामुळे खरं तर आम्ही हे काम करू शकत असतो. आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम तर विकास कामं करत असतो, परंतु हा खास खानदेश महोत्सव आपल्या लोकांना एकत्र आणणं, आपली संस्कृती, आपली परंपरा लोकांपर्यंत पोहोचवणं हाच उद्देश असतो. त्याचबरोबर अनेक स्टॉल देऊन इथे बऱ्याच बचत गटाच्या महिलांना त्यांना व्यासपीठ मिळवून देणं, बाजारपेठ मिळवून देणं, त्यांच्या गृह उत्पादन केलेल्या वस्तूंना इथे वस्तू घेण्यासाठी मार्केट उपलब्ध करून देणं हा उद्देश घेऊन गेल्या एकवीस वर्षापासून आपण आनंद मेळा आणि नंतर खानदेश महोत्सव या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा मी सर्व नाशिककरांना धन्यवाद देते, खास करून आपले कैलासजी खेर, त्याचबरोबर गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय आपल्या सगळ्यांचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला आधी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व मंत्री महोदयांनी या कार्यक्रमाला खरं तर आपण निमंत्रण दिलेलं होतं, उपस्थित राहणार होते, परंतु काही कार्य बाहुल्यामुळे त्यांनी देखील त्यांच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलास खेर यांनी शिवशंकराच्या गाण्यांनी सुरुवात करून आपल्या दमदार आवाजातील गाजलेल्या गाण्यांचं सादरीकरण करून नाशिककरांचं यथेच्छ मनोरंजन केलं.
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है. क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है. कैसी है ये अनहोनी, हर आंख हुई नम, छोड़ गया जो तू, कैसे जिएंगे हम. तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा, सूरज तू ही तारा. मेरे संग आइए. जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा. जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा.
या कॉन्सर्टला सुमारे पंधरा हजार नागरिकांनी हजेरी लावल्याचा आयोजकांनी अंदाज व्यक्त केला. संपूर्ण चार दिवसांच्या खानदेश महोत्सवाला सुमारे सहा लाख लोकांनी भेटी दिल्याचंही निरीक्षण यावेळी उपस्थितांनी नोंदवलं. समारोप कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सीमा पेटकर तसंच रश्मी हिरे बेंडाळे यांनी केलं. Kiran Aher, news today, Nashik.